पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
गजापुरात धार्मिक पावित्र्य भंग, निलंग्यात श्रेय वादावरून वातावरण तंग. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर येथे 2 दिवसापूर्वी एका धार्मिक वस्तीवर व पवित्र स्थळावर हल्ला करण्यात आला. याबाबत लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे उपविभागीय अधिकारी यांना विविध पक्ष, सामाजिक संघटना व धार्मिक लोकांच्या वतीने निवेदन देण्यात आले. मात्र यावरून सामाजिक वातावरण तापल्याचे दिसून आले. कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर येथे काही समाजकंटकांनी एका समाजाच्या वस्तीवर हल्ला केला, घरांची नासधूस केली, महिलांना मारहाण केली, विशिष्ट समाजाच्या धार्मिक स्थळांचे पावित्र्य भंग करून तोडफोड करण्याचा प्रयत्न केला व विटंबना केली व दहशत निर्माण करून असुरक्षिततेचे वातावरण निर्माण केले. ही घटना दुर्दैवी असल्यानं लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली. विशेष म्हणजे शुक्रवारी देण्यात आलेल्या निवेदनावर हिंदू, मुस्लिम समाजातील नागरिकांनी सह्या करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मात्र महाविकास आघाडीच्या लोकांनी केवळ राजकारण केले असल्याचा आरोप होत असून यात मुस्लिम समाजाच्या काही लोकांना हाताशी धरून मुस्लिम बांधवांची बदनामी काही लोक करत असल्याचे आरोप होताना दिसत आहेत. उपविभागीय अधिकारी निलंगा यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अनेकांच्या घराचे नुकसान केले, धार्मिक स्थळांचे पावित्र्य भंग केले, त्यामुळे तेथील लोकांना असुरक्षित वाटू लागले आहे. त्यावेळी पोलीस प्रशासनाने कर्तव्यात कसूर व दिरंगाई करत बघ्यांची भूमिका घेतली. यामुळे गुंडांना मोकळे रान मिळाले व न भरून येणारे नुकसान झाले. या भ्याड हल्ल्याचा निलंगा तालुक्यातील महाविकास आघाडी, सामाजिक संघटना व मुस्लिम समाजातर्फे जाहीर निषेध करण्यात आला व संबंध महाराष्ट्रातील सामाजिक सद्भाव व एकोपा बिघडण्याचा प्रयत्न करणाऱ्या समाजकंटकावर कडक कारवाई करावी, जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशा घटना घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. सदरील घटना घडत असताना पोलीस प्रशासनाने आपल्या कर्तव्यात कसूर करून बघ्याची भूमिका घेतली, त्यामुळे तेथील संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर बडतर्फीची कार्यवाही करावी, जेणेकरून पुन्हा कोणीही अधिकारी अशा घटनांच्या बाबतीत दिरंगाई करणार नाही व पीडितांना योग्य ती मदत देऊन पुनर्वसन करावे आदी मागणींचे निवेदन उपविभागीय अधिकारी निलंगा यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर अरविंद भातंब्रे, अजित माने, हमीदभाई शेख, दयानंद चोपणे, इस्माईल लदाफ, मुफ्ती रिजवान साब, हाफिज मेहबूब साब, गोविंद सूर्यवंशी, मुजीब सौदागर, सबदर कादरी, बाबा बिबराले, तयब बागवान, फारुख भाई शेख, अमोल सोनकांबळे, अलीबाबा चौधरी, समीउल्लाह कादरी, समद शतारी, सय्यद इलियास, सुनील सूर्यवंशी, रफिकभाई मनियार, तुराब बागवान, मुन्नाबी मोमीन, लाला पटेल, सोहेल शेख, उमर औसेकर, जकीर शेख, मोहसिन शेख आदी उपस्थित होते.
कडक कारवाई करावी. ज्या लोकांचे घराचं नुकसान झाले, आर्थिक नुकसान झाले, शासन खरं पोशिंदा असेल, शासन खरा मायबाप असेल तर या झालेल्या नुकसानाची भरपाई त्वरित द्यावी. नको त्या गोष्टी तुम्ही एका सेकंदामध्ये जाहीर करताय मुख्यमंत्री, तर या गोष्टी सुद्धा तुमच्या डोळ्यानं बघितलं असाल, तुमच्याकडे सगळे आला. तर इथं एवढ्या खेड्यापर्यंतच आहे की तिथं काय नुकसान झाली तर मग तुम्हाला काय दिसत नाही का? तर मला या मुख्यमंत्र्याला विनंती करायची आहे की मुख्यमंत्र्यांनी या घटनेची स्वतः पाहणी करावी. जे लोक त्याच्यामध्ये कसलेच काही नसताना त्याचं नुकसान केले त्यांना तातडीनं मदत जाहीर करावी आणि ज्या लोकांनी हे कृत्य केले त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित शासन करावं अशी मी माझ्या वतीनं विनंती शासनाला करतो. थांबतो.
बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तत्वे ज्या जीवनामध्ये आहेत ते जीवन म्हणजेच लोकशाही आहे आणि ती लोकशाही आज या महाराष्ट्रामध्ये धोक्यात येत आहे. हे हुकुमशाहीचं महाराष्ट्र शासन कुठल्याही जातीतल्या समाजकंटकांना एकमेकांमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी करत आहे. म्हणून जे काही पन्हाळगडावरती ज्या गोरगरीब जनतेचे घरं आज नासधूस केले, वाहनात जाळपोळ केली, या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना व काँग्रेस दलित मागासवर्गीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि आम्ही <clears throat> मुस्लिम बांधवाच्या पाठीमागे आहोत असे या ठिकाणी जाहीर. धन्यवाद.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या समोर येण्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक निंदनीय आणि दुर्दैवी घटना घडली. कोल्हापूर येथे विशालगडावरती गाजापूर आणि मुस्लिम वस्तीमध्ये काही दंगलखोरांनी दंगली माजवण्यासाठी मुस्लिम समाजाच्या घरावरती, वस्तीवरती हल्ला केले, जाळपोळ केली. जे काय घडलं ते सगळं माध्यमामध्ये आलेलं आहे आणि विशेषतः धार्मिक स्थळावर मस्जिदीवरती हल्ला केला. हे कृत्य अत्यंत निंदनीय आणि चुकीचं आहे. याचा सर्व स्तरावरती निषेध पण होतोय आणि जे कोणी केलेले आहेत ते दंगलखोर आहेत, ते शिवभक्त नाहीत. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे विचार होते, आचार होते, जे जीवन होतं त्यांचं, 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारे शिवराय आणि त्यांचे मावळे ही एकसंघ होते. म्हणूनच हिंदी स्वराज्य संस्था स्थापना त्यांनी त्या ठिकाणी केलेली होती. खऱ्या अर्थानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेचा तीव्र निषेध समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं होत असताना, पण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये अनेक ठिकाणी समाजाच्या वतीनं आंदोलन असेल, मोर्चा असेल किंवा निवेदन असेल हे देण्यात आलं होतं. कमालीची गोष्ट ही झाली की लातूर जिल्ह्यामध्ये आज शुक्रवार दिनांक 19/7/2024 वार शुक्रवार रोजी लातूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी, लातूर असेल, औसा असेल, उदगीर असेल, अशा अनेक ठिकाणी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं राजकीय जोडे, पायतने, पक्ष चिन्ह बाहेर सोडून आंदोलन, निदर्शने आणि निवेदने देण्यात आले. जे घटना घडली ते तर कोणीही समर्थन करणार नाही, कोणताही समाज समर्थन करणार नाही. मात्र दुर्दैवी असं झालंय की निलंगा शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. स्वागत आहे. मात्र या महाविकास आघाडीमध्ये जे प्रमुख नेते आहेत ते उपस्थित होते का? उदाहरणार्थ.